या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना, या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखे अनेक, मी काय त्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या. आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे. मी स्वतः समाधानी आहे. अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिलेला आहे. आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातील जनता भरभरून कामाला मतदान करते, विकासाला मतदान करते. आणि म्हणून मतदानाचा टक्का, मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे, लोकशाहीला मजबूत करणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन, विनंती मी करतो.
सर, आज मतदान का दिवस है सर, किस तरह से आह्वान करना चाहेंगे जनता से?
पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं, बहुमताचं, थम्पिंग मेजॉरिटीचं असेल.